लोकनेते स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे यांच्या जयंतीनिमित्त भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन. स्वर्गीय लोकनेते गोपीनाथजी मुंडे प्रतिष्ठानच्या वतीने नांदेड फाटा गणेश मंगल कार्यालय येथे भव्य रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमामध्ये त्रेपन्न बॅग रक्त संचालित झाले आणि एकशे पाच जणांनी आरोग्य शिबिराचा लाभ घेतला. या कार्यक्रमासाठी Manipal Hospital Private Limited Blood Centre Baner या संस्थेच्या शुभम शिंदे व संध्या शेटे यांनी विशेष सहकार्य केले. कार्यक्रमामध्ये प्रमुख पाहुणे स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे साहेबांच्या आठवणींना उजाळा देत मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाला पुणे महानगरपालिकेचे माजी महापौर व मुरलीधर अण्णा मोहोळ, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते नगरसेवक वसंत तात्या मोरे, नगरसेवक काकासाहेब चव्हाण, किशोर भाऊ पो पोकळे, वाहतूक सेनेचे शिवाजी मते, माजी नगरसेवक गोपाळ मळेकर, शिवसेना विभागप्रमुख महेश पोकळे, युवा नेते सागर कोल्हे, युवा नेते सागर नवले, सामाजिक कार्यकर्ते अविनाश लगड, नांदेडचे उपसरपंच संकेतदादा जाधव पाटील, जाधवर इन्स्टिट्यूट अँड शार्दूल जाधवर हे उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजक सतीश भाऊ मुंडे यांनी सर्वांचे आभार मानून कार्यक्रमाचा निरोप समारण्यात आला. A P S Marathi news network, Vasai Virar.